आज आसा सावड्या मतदार मतदारसंघाच्या सावड्या पंचायत एरियेक आसा तुम्ही माझ्या फाटल्यान पण एक पूल असा वो पूल जो आसा वो सावड्या पंचायत एरियेची ही बॉन्ड्री असा आणि पूल क्रॉस केला की का पंचायत लागतो सांगा मुद्दा म्हणजे इतकंच की तुम्ही जाणार अस खूपश्या कडे खूप ऍक्सिडेंट जाता जे जे जाग्यावर जाना त्या जाग्यावर सुद्धा जाता पण आम्ही हंगा दाखव की ह्या पुलाक दोन्ही सायडिच्या सेफ्टी कित तरी असले क्रश बेरियर ना रेलिंग त्या थंच्या आसपा जाय असं पण ते ना दाखव कारण इतले की कालसां ज्यो आमच्यो महिला आम खूपशो मडगाव किंवा कामाक अशा कामा आनी हांगा बसीन नसलेल्या कारणान त्यांना आपले टू व्हिलर घेऊन सावड्डे वयचे पडटा आणि अशे टायमार हांगा पावता तेन्ना एक त्यांच्या मनान एक भंय निर्माण जाता की एक समज मुखाल्यानंतर मोठा ट्रक जाल्यार हांगसर गाडयो सुटपाक त्रास जाता अशा टायमार जेन्ना अशे जर सायडीन गेलो जाल्यार डायरेक्ट उदकां पडपाक शकता दोन्ही सायडीच्यान परिस्थिती जी आसा ही तशीच आता एक्सिडंट सुद्धा पूण हंगा पण जावना हांगा एकदा फाटी लायटी खांब्याक सुद्धा गाडी मारलेली घडचे पण समज जर आम्ही कितें तोडगो काढू शकता जाल्यार काडपाक जाता कारण आम्ही खंय विषय खंय तरी सरकारा किंवा आमदारा कन्सर्न ऑथॉरिटी कडल्यान ही कामां जावन पडटात आनी मागता की आमचो स्थानिक आमदार जो आसा गणेश गावकर हे विशय विषय तेन्ना तेका कळले की हांगा खरीच गरज असा आनी तो करूनय घेतलो अशी खुबशीं कामां आम्ही ते दाखली आणि ती करून घेतलेली असा म्हणून हांव मागता कन्सर्न कडेन हेजेर बेगिना बेगीन लक्ष घालून या पुलाक दोन्ही सायडीच्यान कित तरी सेफ्टी म्हणजे वयर कितें जालें एक्सिडंट झाला किंवा गाडी भायर हेवटेन हो भितर गेली जाल्यार पुलान पडपा जायना म्हणून हांगा एक सेफ्टी करपाची गरज कर आसा सो हांव नंदेश सा सावंत देसाई पळयता आवाज चवड्डे नमस्कार आज आम्ही ह्याच विशयाचेर उलयता आसतना आमच्या आसा निषाद काकोडकर हो ह्या सैडिच्या एक मोठ्या पैकी भाट असा आणि हेवटेन येता वयता तो निशाद बाबी हरता आम्ही त्यांना कशा प्रमाणान किती दिसत रेलिंग तर सेफ्टी असेल अचानक केस एक्सपिरियन्स केले हवे हचाल कशी आता गाडी पण फाटल्यान ही गाडी स्पीड पैकी आता गेली ती गाडी सारखी जाप्प करून येतात खंय कितें जायत म्हणून आनी गेल्या गाडी सामकी आमी सकयल्यो पडपाचे डायरेक्ट उदकान उदकान म्हणजे आमचे आतां एक दाखोवपाचो मुद्दो म्हणल्यार की हांगा कित तरी एक सेफ्टी सायडीच्यान रेलींग कित तरी आसपाक जाय तुमी कितें म्हणटा हेजेर तेच म्हणटा आनी आमगेलो किशोर बाबा आहा न्ही तेजे बायल पंच आहा हांगा तेजे तो फुडाकार घेवन ते करून दिवचे आनी तो म्हगेलो क्लोज फ्रेंड म्हळ्यार कळ्ळें ओके कळ्ळें न्ही तुका हय हय ओके सो थँक्यू निशा बाय असे करून तुमचे जे व्ह्यू मांडले जाल्यार खंय तरी कन्सर्न ऑथोरिटी हे लक्ष घालून हे काम बेगिना बेगीन करपाक गोवर्मेंट आणि बीजेपी सारखे सारखे मनीस गावकार भाऊ हाडान दाखया मरे सारखे हो विषय भाऊ मेरेन पावून हे खंय ना खंय तरी हे जावपाक जाय अशे रस्ते बिस्ते ताणी केल्या बरे सगळे सारखे पण हाज्या फुडें आनी बरें जाल्यार आनी बरें न्ही आमी पावतले बटा ओके थँक्यू भाऊ